हॅलो फ्रेंड, मी कढई तापायला ठेवलेली आहे. मी बनवणार आहे आज नायलॉनचा चिवडा. आता आपण कढईत तेल टाकून घेऊया. कालपासून श्रावण महिना चालू झालेला आहे, म्हणून चिवडा असा चटपटीत बनवायला बनवते मी खाण्यासाठी. त्यासाठी लागणारं साहित्य, शेंगदाणे घेतलेले आहेत थोडे, पिठी साखर घेतलेली आहे आणि मिरच्या आणि खोबरं घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापत आहे. तेल आपलं तापलं आहे पूर्ण छानपैकी. आता आपण हा नायलॉनचा चिवडा टाकून घेऊया तेलामध्ये. हा उडतो खूप, म्हणजे त्याच्यावर झाकण ठेवायला लागेल आपल्याला. असा उडलेला आवाज येतोय तुटू तुटू. उडायचं बंद झालेला आवाज बंद होतोय, तुटू तुटू येणारा. आपला चिवडा झाला का बघूया आपण. हो, झालेला आहे. हा चिवडा उडतो खूप, असा थोडंसं जपूनच करायला लागतं. झालेला आहे, आपण काढून घेऊया आता एका भांड्यात. आता तेल साईडला नितळायचं जरा.
ज्याचे उपवास आहेत त्याला ना असा लायलनचा चिवडा खायला मस्त लागतोय. खिचडी खाऊन कंटाळा येतो, कधी तर असं खायला चटपटीत छान वाटतं. सगळा असा एक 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 काढून घ्यायचा. मी पावशेरच चिवडा आणला होता, आता त्याचा किती भरपूर होते बघा. बाहेर घ्यायचं म्हणलं तर चाळीस रुपये पावशेर आहे, आपल्या घरातला केलेला परवडतो. त्याच्यावर आपण अजून झाकण ठेवून घेऊया. तर आता पाहूया आपला चिवडा झालाय का. बघा छान मस्त फुगलाय. आता आपण काढून घेऊया हलवून जरा. हे आपली दुसरी टेप आहे तळायची. बनवून मस्तपैकी डब्यामध्ये भरून ठेवायचा. जेव्हा आपल्याला खाऊ वाटेल तेव्हा काढून घ्यायचा आणि खायचा. मस्त असा चटपटीत चिवडा लायलनचा. ह्यात लाल तिखट पण टाकल्यावर चांगलं लागतंय, पण मी मिरची पावडर टाकणार. आता ही तिसरी टेप आपली तळून घेऊया. त्याच्यावर ठेवूया झाकण. आता आपण झालाय का बघूया. मस्त फुललाय आपला चिवडा. थोडंसं हलवून घेऊया. उडतं खूप हा, जरा जपून करा, पण खाण्यासाठी मस्त लागतो चिवडा. बाहेर कसा गोड भेटतो खूप, ते खाऊ वाटत नाही. हे आपला आपल्यानुसार करता येते चटपटीत. आता आपण गॅस बारीक करून घेऊया पूर्ण. आता आपण हळूहळू काढून घेऊया. पूर्ण असा लाल होत तळलाय मी, खूप पांढरा पण नाही काढला. पांढरा काढला की दाताला चिटकतो, मग कुणाकुणाला खायला येत नाही.
असं पूर्ण एक एक करून सगळं काढून घ्यायचा, नाहीतर करपून जातं ते, तेल खराब होतं. आता आपण टाकून घेऊया शेंगदाणे. शेंगदाणे पण खूप छान असं भाजायचे खरपूस. आठ दिवस तर चिवड्याला काय नाही होत, महिनाभर म्हणलं तरी काय नाही होणार ह्याला. पण खूप जास्त दिवस पण नाही ठेवायचं तळलेली वस्तू. आता आपलं तेल तापल्यामुळं शेंगदाणे पूर्ण भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया, नाहीतर करपूस लागते. आता आपण थोडंसं खोबरं पण टाकून घेऊया. सुक्कं खोबरं बारीक चकल्या केलेले आहेत, ते पण छान लागतं खायला. ते पण असं लाल पूर्ण हे करायचं. आता खोबरं काढून घेऊया आपण. ज्याला गोड खायचं असेल तर पिट्टी साखर टाकायची, ज्याला गोड नसेल आवडत त्यांनी नाही टाकले तरी पण चालतं. आता आपण मिरची टाकून घेऊया. मिरचीचे असे मोठे मोठे काप करायचे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मिरची पण काढून घेऊया तेलातनं. ज्याचे श्रावण महिना पूर्ण महिनाभर असतो तर त्यांनी करून असं ठेवा. कधी पण आपल्याला थोडीशी भूक लागली झालं तर चिवडा घेऊन खाता येते. कोण खिचडी जास्ती खात नाही. बघा आपलं सगळं सामान तळलेलं आहे. आता आपण ह्यात साखर, पिट्टी साखर टाकून घेऊया. जेवढी लागते तेवढीच टाका तुम्हाला. आणि मीठ पण चवीनुसार, आपल्या चवीनुसार. आता पूर्ण एकत्र जीव करून हलवून घेऊया आपण. हे गरम असतानाच टाकायची पिट्टी साखर आणि हे मीठ, म्हणजे सगळ्या आपल्या चिवड्याला लागतं. कोण कोण उपासाला कोथमीर पण वापरतं, जे वापरत असेल ते पण तेलात तळून घ्या, म्हणजे हिरवीगार राहते.
असं पूर्ण हलवून घ्या. आपला चिवडा तयार झालेला आहे खाण्यासाठी, उपवासासाठी. ज्याला आवडले त्याने लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.